रत्नागिरीतील टॉप 10 पर्यटन स्थळे. आज आपण कोकणातील रत्न रत्नागिरी या सुंदर जिल्ह्याची सैर करणार आहोत. समुद्रकिनारे, किल्ले, मंदिरे आणि निसर्गसंपन्न दृश्यांनी भरलेला हा प्रदेश प्रत्येक प्रवाशाचं मन मोहून टाकतो. चला तर मग जाणून घेऊया रत्नागिरीतील प्रसिद्ध स्थळे, जी एकदा तरी आयुष्यात नक्की पाहावीत. रत्नागिरीला पोहोचण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावरून सुमारे 363 किलोमीटर आणि पुणे सातारा महामार्गावरून सुमारे 303 किलोमीटर अंतर आहे. राहण्यासाठी बजेटनुसार हॉटेल्सची सुविधाही येथे उपलब्ध आहे. नंबर 10, जयगड किल्ला. रत्नागिरीतील जयगड किल्ला हा एक सागरी दुर्ग असून तो 16व्या शतकात विजापूरच्या राजाने बांधला होता. नंतर हा किल्ला संगमेश्वरच्या सरदारांकडे गेला आणि त्यानंतर पोर्तुगीजांनी तो आपल्या ताब्यात घेतला. येथील जयगड दीपगृह हेही एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हे दीपगृह ब्रिटिश काळात 1931 साली बांधण्यात आले होते. मोठ्या जहाजांना समुद्रात दिशा दाखवण्यासाठी याचा वापर केला जायचा. जयगड दीपगृहावरून अरबी समुद्राचा आणि रत्नागिरीचा अप्रतिम नजारा पाहायला मिळतो. नंबर 9, जय विनायक मंदिर. जयगडपासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर जय विनायक मंदिर आहे. हे मंदिर जिंदाल समूहाने बांधलेले असून पॅगोडा शैलीत बांधकाम केलेले आहे. येथे कांसी गणपतीची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. या मंदिराच्या वास्तुकलेचा नक्की आस्वाद घ्यावा. नंबर 8, आरेवारे बीच. रत्नागिरीपासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर आरेवारे बीच आहे. हा समुद्र किनारा स्वच्छता आणि शांततेसाठी प्रसिद्ध आहे. येथील सुंदर आणि मनोहर वातावरणामुळे अनेक पर्यटक येथे भेट देतात. येथे तुम्ही जीप रायडिंग सारख्या साहसी क्रिया अनुभवू शकता. तिकीट दर 520 रुपये प्रति व्यक्ती आहे. संध्याकाळी येथे सूर्यास्ताचा नजारा नक्की पाहावा. नंबर 7, भाटे बीच. रत्नागिरीपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर भाटे बीच आहे. हा समुद्र किनारा स्वच्छतेसाठी आणि समुद्राच्या अप्रतिम दृश्यासाठी प्रसिद्ध आहे. हे ठिकाण पर्यटकांमध्ये एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट म्हणून ओळखले जाते. नंबर 6, मालगुंड. मालगुंड हे प्रसिद्ध कवी केशवसुत यांचे जन्मस्थान आहे. येथे त्यांचे घर पाहता येते, जे गणपतीपुलेजवळील पुलापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच येथे त्यांच्या साहित्यिक कार्यांची एक वाचनालय देखील आहे. नंबर 5, रत्नागिरी मत्स्यालय. रत्नागिरी मत्स्यालय व संग्रहालय हे 1985 साली सुरू झाले. हे रत्नागिरीपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर आहे. येथे खाऱ्या आणि गोड पाण्यातील माशांचे प्रदर्शन पाहता येते. हे ठिकाण विशेषतः मुलांचे आवडते आहे. प्रवेश शुल्क 20 रुपये आणि वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 अशी आहे.
नंबर 4, टिळक संग्रहालय. लोकमान्य टिळक संग्रहालय हे रत्नागिरीतील एक ऐतिहासिक ठिकाण आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीत झाला. हे घर कोकणी शैलीतील वास्तुकलेचे सुंदर उदाहरण आहे. नंबर 3, थिबा पॅलेस. रत्नागिरीपासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर थिबा पॅलेस हे ऐतिहासिक आहे. म्यानमारचा राजा थिबा याला ब्रिटिशांनी येथे कैदेत ठेवले होते. हे राजवाडे 1910 साली बांधले गेले आणि 1916 पर्यंत त्यात राजाने वास्तव्य केले. नंबर 2, रत्नदुर्ग किल्ला. हा रत्नागिरीपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला सुमारे 120 एकर क्षेत्रफळावर पसरलेला असून समुद्राने वेढलेला आहे. येथून दिसणारा सूर्यास्त अत्यंत मोहक असून पर्यटक येथे आवर्जून भेट देतात. नंबर 1, गणपतीपुळे मंदिर. गणपतीपुळे हे स्वयंभू गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हे ठिकाण रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर 16व्या शतकातील असून सुंदर आणि स्वच्छ गणपतीपुळे समुद्र किनाऱ्याच्या जवळ आहे. जगभरातून पर्यटक येथे येऊन मंदिर आणि समुद्राचा आनंद घेतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.